हे जर सगळ्या मागण्या तुमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर आगरी सेनेची काय भूमिका असणार आहे पुढच्या काळात?
आम्ही निकोले साहेबांना हात जोडून सांगतोय, म्हणणं स्पष्ट आहे, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, आमची रोजीरोटी ज्याच्यावर चालते, आम्ही कोणाला हप्ते देत नाहीत, त्यामुळे चांगल्या प्रकारे त्यांची उपजीविका करतात. तुम्ही पण आमच्या बरोबर ती करावं, पण आमच्या नावाची खोटी बदनामी करू नका. जी लोक करत असेल निकोले साहेब त्यांना आत्ताच आवर घाला, नाहीतर आम्हाला पण रस्त्यावर त्याच्या विरुद्ध उतरायला लागेल.
हप्ता पाहिजे आम्हाला, हे पाहिजे. त्याच्यानंतर त्यांचे जे पत्रकार यायचे, पत्रकार सुद्धा इथे आमच्याकडनं पत्रकार पण यायचे आमच्याकडनं हप्ता घ्यायला.
पत्रकार पण यायचे.
आणि ह्या गाड्या घ्यायच्या अगोदर आम्ही एक वर्ष लोकांना सांगितलं होतं. एक वर्षानंतर आम्ही ह्या सगळ्या गाड्या जानेवारी एक तारखेपासून टोटल गाड्या बंद करू. प्रायव्हेट
प्रायव्हेट गाड्या बंद केल्या आणि परमिटच्या गाड्या घेतल्या. आता परमिटच्या गाड्या घेतल्याच्या नंतर आम्हाला दोन फायदे.
काय मदत करा?
जी पेपर वर्क मध्ये जी मदत लागते ती मदत करणार, कारण त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या पंधरा वर्ष जुन्या आहेत. ग्रीन टॅक्स जो असतो तोही एक्सपायर झालेला काही गाड्या आहेत, मग त्यांनी त्या स्क्रॅप मध्ये टाकावा.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे घोडबंदरला. माझ्या सोबत ही सगळी ड्रायव्हर मंडळी आहे आणि हे स्टँड अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. आज आपण जर पाहिलं तर ह्या ज्या सगळ्या टॅक्सा लागलेल्या आहेत या टी परमिटच्या आहेत. अर्थात हे सगळे ड्रायव्हर जे आहेत ते ऑलरेडी सरकारला टॅक्स पे करतात आणि कुठेतरी कोणतरी येतं, प्रायव्हेट गाड्या चालवतो आणि हप्ते घेण्यासाठी हे स्टँड बेकायदेशीर असं म्हणतो. वाहतूक आगरी वाहतूक सेना या विरोधात उतरलेली आहे. नेमकं सगळं काय प्रकरण आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत काही कार चालक आहेत, त्यांच्या सगळ्या या ज्या घर घरातल्या ज्या महिला आहेत त्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. कारण सकाळच्या टायमाला ज्या वेळेला हे घरातून बाहेर निघतात तेव्हा त्यांचा जीव धोक्यात टाकून ते प्रत्येक पॅसेंजरला आपल्या घरापर्यंत पोहोचवतात आणि कुठेतरी त्यांना देखील असं वाटतं की आमचे जे पती आहेत ते सुरक्षित राहिले पाहिजेत. तर सुरुवातीला मी ते कार चालक आहेत त्यांना विचारेन की नेमकं सगळं त्यांना काय त्रास होतो. दादा, नाव सांगा तुमचा.
राजेश गणपतरच.
किती वर्षापासून तुम्ही इथे गाडी चालवताय?
सर, कमीत कमी आम्हाला वीस ते बावीस वर्ष झाले तिथे.
मग वीस बावीस वर्षाच्या नंतर हा संघर्ष का होतोय?
संघर्ष म्हणजे आता कसं आहे, पूर्वी आम्हाला इथल्या लोकांनी त्रास दिला की आम्ही बाहेरवाले बाहेरवाले असं करून ना.
हा.
आता आम्ही टी परमिट गाड्या घेतल्यात, पोलिसांनी पण आम्हाला याच्याबद्दल त्रास दिला की गाड्या लावायच्या नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. आता आम्ही टी परमिट गाड्या घेतल्यात, आता आमचेच सहकारी जे होते ते प्रायव्हेट गाड्या चालवतात, तर त्यांना आमच्यामुळे त्यांना त्रास होतोय.
मग तो त्यांचा प्रॉब्लेम आहे,
तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी सॉल्व्ह करावा. त्यांना आज पण आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही पण गाड्या विका आणि टी परमिट किंवा काळ्या पिळ्या गाड्या घ्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. परंतु ते तसं करायला बघत नाही आणि संघर्षाचाच पवित्रा उचलतात.
मग आता तुम्हाला त्रास नेमका कोणत्या पक्षातली लोक देतात? पोलिसांचा त्रास होतोय, पक्षातल्या लोकांचा त्रास होतोय की इकडचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचा त्रास? त्रास नेमका कोणाचा?
आजच्या घडीला तसं कोणी हे नाही करत, परंतु काय होतं, पूर्वी जे होते ते गावातलेच लोक येऊन आम्हाला त्रास द्यायचे होते. जे बाहेरच्या गाड्या पक्षवाले, जे मनसेवाले होते, काँग्रेसवाले होते, आम्हाला हप्ता पाहिजे, आम्हाला हे पाहिजे. त्याच्यानंतर त्यांचे जे पत्रकार यायचे, पत्रकार सुद्धा इथे आमच्याकडनं पत्रकार पण यायचे आमच्याकडनं हप्ता घ्यायला.
पत्रकार पण यायचे.
पण ते कसं होतं, चला आपलं गळ्यात फास आहे म्हणून आपण थोडंफार इकडून तिकडून करायचो. पण आता आमचं स्वतःच्या टी परमिट गाड्या आहेत, काळ्या पिळ्या गाड्या आहेत, तर आम्ही का म्हणून कुणाला हप्ते द्यायचे आणि काय हे करायचे?
सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की जर त्यांनी टी परमिटच्या गाड्या घेतलेल्या आहेत, ऑलरेडी ते ट्रान्सपोर्टचा जो जो काही पैसा आहे तो सरकारला भरतायत, मग ते इतर पैसे का देतील? अजून काही ड्रायव्हर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नाव सांगा तुमचं.
अजय दिनकर किणी.
किती वर्षापासून तुम्ही इथे?
दहा पंधरा वर्ष झाली.
दहा वर्षापासून गाडी चालवताय. मग आता हा ही समस्या आताच का आली तुम्हाला?
नाही, अशी पूर्वी पण आम्हाला समस्या यायची, तसं काय नाही. आम्हाला भरपूर लोकांनी इथे त्रास दिला, मनसेवाले असो, काँग्रेसवाले असो, परत त्याच्यामध्ये पोलिसांनी पण आम्हाला भरपूर वेळा त्रास दिला. त्या हिशोबाने मग आम्ही आता प्रायव्हेट गाड्या घेतल्या, प्रायव्हेट गाड्या विकून टी परमिट गाड्या घेतल्या. आणि ह्या गाड्या घ्यायच्या अगोदर आम्ही एक वर्ष लोकांना सांगितलं होतं. एक वर्षानंतर आम्ही ह्या सगळ्या गाड्या जानेवारी एक तारखेपासून टोटल गाड्या बंद करून प्रायव्हेट टी परमिट गाड्या घेतल्या. तर काही काहींनी गाड्या घेतल्या नाही म्हणून त्यांना तो इश्यू होतो आणि त्यांना आमचा प्रॉब्लेम होतो.
टी परमिटच्या गाड्या काही नाही घेतल्या ना म्हणून त्यांना तो इश्यू तयार केला जातोय. जाणीवपूर्वक काहीतरी कटकारस्थान रचून एखाद्या आमदाराला काहीतरी वेगळी कल्पना देऊन त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं भरून या सगळ्या गोष्टी केल्या जातात, असं या कार चालकांचं म्हणणं आहे. दादा या पुढे या. काय नाव आहे तुमचं?
पंढरी भोईर.
पंढरी भोईर. आगरीच का तुम्ही?
हो, आगरी.
राहणारे मूळ कुठचे तुम्ही?
मी कुड्याचा, मनोर कुडे.
मग आता इथे जे काही समस्या चालू आहेत त्याचा त्रास नेमका तुम्हाला कोण देतो? आमदार, पोलीस, कोणाकडनं त्रास?
त्रासचा प्रश्न नाही. पहिल्यांदा आमच्या प्रायव्हेट गाड्या होत्या. प्रायव्हेट गाड्याच्या नंतर आमच्या इकडे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेमध्ये वीस हजार पाचशे फाईन लागायची, सहासष्ट एकशे ब्याण्णव, आणि तीच ग्रामीण विभागामध्ये दहा हजार पाचशे लागते. जर या उद्दिष्टाने आम्ही एक वर्षानंतर फॉलोअप घेतला, दादांचा फॉलोअप घेतल्याच्या नंतर आम्ही प्रायव्हेट गाड्या बंद केल्या आणि परमिटच्या गाड्या घेतल्या. आता परमिटच्या गाड्या घेतल्याच्या नंतर आम्हाला दोन फायदे झाले. एक, आम्ही स्वतः छाती ठोक धंदा करू शकतो, आणि दुसरी गोष्ट, जे लोक आम्हाला गोरगरीब येतात, आमच्या गाड्यामध्ये बसतात, त्या लोकांना व्यवस्थितरित्या इन्शुरन्स क्लेम या गोष्टी सहजरित्या त्यांना मिळू शकतात. या याच्यामुळे आम्हाला आनंद वाटतो. पण हे लोक जर सांगतील का आम्हाला जर प्रायव्हेटच गाडी चालवायची आहे, तर मग इतर लोकांचं काय, ऍक्सिडेंट झालं तर पण त्यांना इन्शुरन्स किंवा त्यांना काही मोबदला काय मिळणार, अशा तर काहीच गोष्टी होणार नाही. त्याच्यामध्ये आम्ही जे चालवतो त्या गव्हर्नमेंटच्या हिशोबाने पण चालवतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आता ती परमिट आणि टॅक्सी घेऊन आम्ही ज्या गाड्या चालवतो त्याच्यामध्ये आम्हाला पोलीस प्रशासन पण आम्हाला मदत करते का ज्या गोष्टी तुम्ही घेतल्या, परमिटच्या गाड्या घेतल्या, टी परमिटच्या गाड्या घेतल्यात, या अति चांगल्या गाड्या घेतल्यात आणि व्यवस्थित धंदा करा. पण आता जे लोक आंदोलन करतात त्याच्यावर आमचा पण विरोध आहे का आम्ही सरकार मान्य, आम्ही सगळ्या गोष्टी ठाम करणार.
आगरी वाहतूक सेनेचे पदाधिकारी आहेत कल्पेश भोईर उर्फ कुमार. त्या लोकांचं असं म्हणणं आहे की त्या लोकांना त्या गाड्या का घ्यायच्या नाही परमिटच्या, त्यासाठी तुम्ही काय त्यांना मदत करा?
त्यांची परिस्थिती ते असे मला बाहेरून ऐकायला आले की त्यांची परिस्थिती ही गरीब आहे, पण त्यांनी हे म्हणणं आमच्या समोर जर मांडलं तर आम्ही त्यांना फ्री परमिट किंवा टॅक्सी घेण्यासाठी मदत करू.
कोणती मदत करणार, काय मदत करणार?
जी पेपर वर्क मध्ये जी मदत लागते ती मदत करणार, कारण त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या पंधरा वर्ष जुन्या आहेत. असंही त्यांचा जे टॅक्स जो असतो तोही एक्सपायर झालेला काही गाड्या आहेत. मग त्यांनी त्या स्क्रॅपमध्ये टाकावा, जे पैसे मिळतात त्याच्या त्यांनी ते डाऊन पेमेंट करून त्यांनी टी परमिट किंवा टॅक्सी घ्यावी. आमच्या आमचे पण जे चालक मालक आहेत ते पण काय ते पण काही करोडपती नाही आहेत, त्यांनी पण संघर्ष करून जे पै आपल्या ज्या जुन्या गाड्या होत्या त्या विकून त्याच्यावर कर्ज घेऊन आता पंधरा पंधरा ते वीस वीस हजार एकेकाचा ई एम I आहे, त्या हप्ता आहे गाडीचा, ते भरतात ते व्यवस्थितपणे धंदा करून.
त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्याकडे सगळे कागदोपत्री आहेत. तुम्हाला जेव्हा तपासायचे असतील तेव्हा तुम्ही AGRI Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailash Patil यांच्याकडे येऊ शकता, कारण त्यांच्याकडे जर सगळे कागदोपत्र असतील तर मला तरी असं वाटतं की विनोद निकोले एक चांगले आमदार आहेत. मी देखील कित्येक वेळा त्यांच्याशी बोललेलो आहे. कोणतरी त्यांना मिसगाईड करतंय आणि कोणतरी त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं भरतंय. तर निकोले साहेब, आपण येऊन स्पष्ट बघा आणि जर का ट्रान्सपोर्टच्या गाड्या चालत असतील विरोध करायची गरजच काय आहे? आगरी सेनेची आता या सगळ्यांमध्ये काय भूमिका असणार आहे?
नमस्कार. माझं या संदर्भात काल निकोले साहेबांशी बोलणं झालं. मी त्यांना सविस्तर काय विषय आहे, कशा प्रकारे त्यांना त्यांची लोक मिसगाईड करतात ते सांगण्यात आलं माझ्याकडून. आमची संघटना जी लिगल आहे त्याचे पेपर आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेले आहेत. संघटना ही शेवटी मी त्यांना सांगितलं आपण पण आदिवासी लोकांना काम लोकांसाठी काम करतात. त्यांना वेळ पाहिजे होता की पंधरा दिवस पाहिजे, तुम्ही बोला महिना घ्या पण टी परमिट करा. आणि त्यांचं पण पोट भरून, आमचं त्याचं म्हणणं नाहीये की त्यांची त्या, त्या लोकांनी धंदा करू नये, पण त्यांनी टी परमिट घेऊन धंदा करावा. आणि दादागिरी करणं हा विषयच नाही. पोलीस स्टेशनला आम्ही स्वतः ते लोक त्यांची लोक निकोले साहेबांना काहीतरी मिसगाईड करतात आणि सांगतात की दादागिरी करतात. इकडे दादागिरी कोण नाही, रोज कमवणार रोज खाणारी लोक आहेत. बरोबर ना बोलते मी? रोज कमवणार रोज खाणारी लोक आहेत, ही कोणाच्या दादागिरी करणार नाहीत. पण एक लक्षात घ्या, त्या त्या गाडीमध्ये बसणारा प्रत्येक माणूस सेक्युर्ड होतो, कारण टी परमिट असल्यामुळे त्यांचा इन्शुरन्स काय उद्या काय झालं तर त्यांना त्याचं बेनिफिट मिळणार. आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये ते चाललं तर ते होणार नाही. आणि एक वर्षापासून पासून आमच्या संघटनेने यांना यांना मार्गदर्शन केलेलं आहे की एक वर्ष आपण लिमिट दिलेलं होतं प्रत्येकाला, एक वर्षाचं लिमिट दिलेलं की आपण एक वर्षानंतर ही टी परमिट घ्या, कारण किती वर्ष तुम्ही गेली बावीस वर्ष तो धंदा करतात आणि प्रत्येकाला किती लोकांच्या पाया पडायचं. त्यामुळे संघटनेने सगळ्यांनी मिळून एक डिसिजन घेतलं आणि टी परमिट आणून आपला धंदा आपल्या मुलाबाळांना आपल्या फॅमिलीला व्यवस्थित चालवण्यासाठी हा धंदा केलेला आहे. म्हणून मी परत एकदा सांगतो, जे पण आमच्या विरुद्ध चुकीचा समज लोकांमध्ये पोलीस स्टेशनला देतात आहेत, निकोले साहेब एकदा बसा, काय सत्यता आहे ती बघा. आम्ही तुम्हाला अजूनही महिनाभराचा टायमिंग देतो, महिना दीड महिना टी परमिट आणा, पण दीड महिन्यानंतर जर टी टी परमिट आणलं नाही तर आम्हाला पण संघटनेविरुद्ध, आम्हाला तुमच्या विरुद्ध काम करायचं नाही, मला संघटनेवर आम्हाला पण उतरायला लागेल.
त्यांनी थेट इशारा दिलेला आहे की आधी टी परमिटच्या गाड्या खरेदी करा आणि नंतर स्टँडवरती या. असं जर झालं तर सरकारच्या माध्यमातून ही गोष्ट समोर येईल आणि त्यात आगरी सेनेने आता दीड महिन्याची मुदत दिलेली आहे.
आम्ही दीड महिन्याचं टायमिंग देतो त्यांना मध्यवर्ती.
आता पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये आमदार विनोद निकोले काय भूमिका घेणार. Top ten Maharashtra news, Vasai Virar.